काही घटना अशा असतात ज्यांच्याबद्दल ऐकूनही कोणाचाही थरकाप उडेल. अनेकदा लोक दुसऱ्या शहरात गेल्यावर किंवा बाहेर कुठे फिरायला गेल्यावर हॉटेल रूम बुक करतात. मात्र काही वेळा या रूममध्येच गेस्टने भयानक पाऊल उचलल्याच्या घटनाही समोर येतात. आता असंच आणखी एक हादरवणारं प्रकरण समोर आलंय, ज्याने पोलिसांनाही गोंधळात टाकलंय. अरुणाचल प्रदेशातून एक वेदनादायक घटना समोर आली आहे. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. इथे एका हॉटेलमध्ये केरळचे तीन लोक मृतावस्थेत आढळून आले. त्यात दोन महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. पोलिसांनी हॉटेल कर्मचाऱ्यांच्या हवाल्याने सांगितलं की केरळमधील कोट्टायम येथील नवीन थॉमस वय एकोणचाळीस हे तिरुअनंतपुरम येथील रहिवासी पत्नी देवी बी एकोणचाळीस आणि आपली मैत्रीण आर्य बी नायर एकोणतीस यांच्यासोबत अठ्ठावीस मार्च रोजी हॉटेलमध्ये राहण्यासाठी आले होते. हॉटेल कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यानुसार सोमवारपासून तिघेही दिसत नव्हते आणि मंगळवारी पहाटे त्यांना संशय आल्यावर कर्मचारी तपासणी करण्यासाठी गेले. यावेळी रूम आतून बंद असल्याचं आढळून आलं. अधिकाऱ्याने सांगितलं की जेव्हा हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी दरवाजा तोडला तेव्हा त्यांना तिन्ही लोक मृतावस्थेत आढळले. नायरचा मृतदेह पलंगावर होता, तिचं मनगट ब्लेडनं कापलेलं होतं, तर देवी बी यांचा मृतदेह जमिनीवर पडलेला होता. त्यांच्याही मनगटाच्या उजव्या बाजूलाही कापल्याच्या खुणा होत्या. डाव्या हाताच्या मनगटावर जखमेच्या खुणा असलेला थॉमस वॉशरूममध्ये मृतावस्थेत आढळला. अधिकाऱ्याने सांगितलं की शवविच्छेदन अहवाल आज अपेक्षित आहे. या गूढ घटनेची सर्व संभाव्य पैलू लक्षात घेऊन कसून चौकशी करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलंय. तिरुअनंतपुरममध्ये नायर बेपत्ता असल्याची एफ आय आर नोंदवण्यात आल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय.